नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय चोवीसावा, ज्याचं नाव आहे भर्तरीची जन्मकथा, बालपण व मातापित्यांचा वियोग. तर चला सुरू करू. एके दिवशी संध्याकाळी उर्वशीची व सूर्याची नजरानजर झाली. त्यामुळे सूर्य कामातूर झाला व वीर्यपतन झाले. आकाशातून वीर्य पडताच वाऱ्यामुळे त्या वीर्याचे दोन भाग झाले व त्या भागांपैकी एक भाग लोमेश ऋषींच्या आश्रमातल्या एका घरात पडला व त्यातून अगस्त्यचा देह उत्पन्न झाला. वीर्याचा दुसरा भाग कैलिक ऋषींच्या आश्रमाकडे आला. तेव्हा कैलिक ऋषी भिक्षा आणण्यासाठी आश्रमाच्या बाहेर जात होता. त्याने भिक्षापात्र अंगणात खाली ठेवले होते व दार बंद करीत होता. इतक्यात तो वीर्याचा दुसरा भाग त्याच्या भिक्षापात्रात पडला. ते ऋषींनी पाहिलं. त्याने ताबडतोब ओळखलं की हे सूर्याचे वीर्य आहे. तीन हजार एकशे तीन वर्ष झाल्यानंतर ध्रुमी नारायण हा या भिक्षापात्रात संचार करणार हा विचार करून हे पात्र जपून ठेवले पाहिजे असा विचार त्याने केला व भिक्षापात्र व्यवस्थित जपून ठेवले. या गोष्टीला बरीच वर्षे झाले असतील. त्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले. त्यानंतर त्या ऋषीने ते पात्र घेतले व मंदराचळाच्या गुहेच्या तोंडाशी ठेवून दिले व आपण निघून गेले. त्यानंतर कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीश ध्रुमी नारायणाने अवतार घेऊन पात्रात प्रवेश केला. नंतर तो गर्भ दर दिवशी वाढत गेला व नऊ महिने पूर्ण होताच एक पुतळा तयार झाला. तो पुतळा त्या पात्रात मावेनासा झाला. त्यावेळी मग त्या पात्राचे दोन तुकडे झाले. त्यात असलेले मूल सूर्याप्रमाणेच तेजस्वी होते, परंतु ते खूप रडून रडून आकांत करत होते. काही हरणे त्याच वेळी चरावयास आली होती व त्यातील एक हरिणी गर्भवती होती. ती चरत चरत त्या ठिकाणी येऊन प्रसूत झाली. तेव्हा तिला दोन बाळे झाली. पण मागे वळून तिने पाहिलं तेव्हा तिला तीन बाळे दिसली. तिला वाटले तिन्हीही माझीच बाळे आहेत. नंतर ती त्या सर्वांना चाटून हुंगू लागली. मग दोन्ही हरणे दूध पिऊ लागली. परंतु तिसऱ्याला कसे प्यायचे हे माहीतच नव्हतं. ते नुसतेच पाहत राहिले. नंतर हरिणीने युक्तीने त्याला स्तनपान करविले व त्याचे रक्षण केले. पुढे काही दिवसांनंतर ते मूल रांगू लागले. तिन्ही मुलांना एकाच ठिकाणी ठेवून हरिणी चरावयास जाई. तरीसुद्धा तिचा जीव मात्र त्या मुलांतच असे. ती मधून मधून परत येऊन मुलांना पाहून परत चरावयास जात असे. असे करता करता तीन वर्षे निघून गेली. नंतर तो मुलगा हरणाप्रमाणे त्यांच्यामध्ये जाऊन झाडापाला खाऊ लागला. मात्र सारखा तो आपल्या आईबरोबरच राहत असे. अशा तऱ्हेने त्याने पाच वर्ष हरिणीसोबत काढली. एकदा चौघेही चरत चरत रस्त्यावर आली. त्यावेळी एक भाट आपल्या स्त्रीसह जात होता. त्याच्या दृष्टीस ते मूल पडले. भाटाचे नाव जयसिंह व त्याच्या पत्नीचे नाव रेणुका होते. ते दोघे अगदी एकमताने वागत असत. त्यांना तो सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मुलगा दिसला व त्यामुळे त्यांना खूपच आश्चर्य वाटले. ते विचार करू लागले की अशा सुकुमार व सुंदर मुलाला त्याच्या आईबापांनी असे अरण्यात सोडून दिले. अशा तऱ्हेचे अनेक विचार त्यांच्या मनात आले. हरिणीने जयसिंहाला पाहिले व ती पळून जाऊ लागली. तिच्या मागोमाग तो मुलगाही पळू लागला. पण त्या मुलाला जयसिंहाने धरले व तो त्याला विचारू लागला, मुला, तू भिवू नको. तुझे आई वडील कुठे आहेत ते मला सांग. मी तुला त्यांच्याकडे नेऊन पोहोचवितो. पण तो मुलगा रडतच राहिला व हंबरून त्याने आकांत मांडला. इकडे हरिणीही हंबरडा फोडत होती. मुलगा माणसाच्या हातात सापडल्याने तिला खूपच दुःख झाले व मुलगा माणसाच्या ताब्यात होता. मनुष्याच्या भीतीने ती त्याला सोडवू शकत नव्हती. त्या मुलाला जयसिंह भाटाने विचारले, मुला, अरे तू असा रडून गोंधळ का करत आहेस? तुझे आई बाप कोठे आहेत ते मला सांग, म्हणजे मी तुला त्यांच्याकडे नेऊन पोहोचवतो, त्यांच्या ताब्यात देतो. परंतु मुलगा फक्त ब्या ब्या करून रडत होता. मग जयसिंहाने विचार केला की बहुतेक हा मुलगा मुका असेल असे म्हणून त्याने मुलाला खुणा करून विचारले. परंतु त्या मुलाला ते काहीच न समजल्याचे त्याने काहीच उत्तर दिले नाही. मग शेवटी जयसिंहाने मुलाला खांद्यावर घेतले व तो त्याला आपल्या घरी घेऊन जाण्यास निघाला.
तेव्हा तो मुलगा सारखा ओरडत होता व हरिणीला हाका मारत होता. ती हरिणीसुद्धा त्यांच्या मागे मागे येत होती, पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येत नव्हती. ह्यातील मर्म काही जयसिंहाच्या लक्षात येईना. ती हरिणी जयसिंहाच्या मागे मागे ओरडत ओरडत येतच होती. ती बरीच लांबपर्यंत आली होती. तिची पाडसे रानात चुकली असतील म्हणून ती ओरडत असेल असे जयसिंहाला वाटले व तो मुलाला घेऊन निघून गेला. जयसिंह मुलाला घेऊन जात होता तेव्हा संध्याकाळ झाली. त्यावेळी तो गंगातटाकी एका गावी मुक्कामाला राहिला. त्याने त्या मुलाला आपल्या बायकोच्या स्वाधीन केले. त्यानंतर हळूहळू मुलाला हरिणीचा विसर पडू लागला. मग त्याला खाणे, पिणे, बसणे, उठणे, बोलणे वगैरे सर्व कळू लागले. अशा तऱ्हेने तो भाट फिरत फिरत काशी क्षेत्री येऊन पोहोचला. तेथे भागीरथीवर स्नान आटपून मुलासह तो भाट काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी देवळात गेला. दर्शन घेताना त्याला लिंगातून निघालेले शब्द ऐकू आले. ते असे की, यावे भरतरी, तुम्ही अवतार घेऊन प्रगट झाला आहात, हे फार चांगले आहे. हे शब्द प्रत्यक्ष शंकराचे होते व ते जयसिंहाने ऐकले. ते शब्द ऐकून हा मुलगा प्रत्यक्ष ईश्वरच आहे असा विचार त्याच्या मनात आला आणि आपण पूर्वजन्मी पुण्य केलेले आहे म्हणूनच तो आपल्याला प्राप्त झाला असाही विचार त्याच्या मनात आला. जयसिंहाने हा सर्व प्रकार परत शिबिरात आल्यावर आपल्या पत्नीस सांगितला व म्हणाला, आजपासून याचे नाव भरतरी असे ठेवू. तू त्याचे संगोपन अगदी पुत्रवत कर. ही अलभ्य जोड आपल्याला प्रयत्न न करता सहजासहजी योग जुळून आल्याने मिळाली आहे असे सांगितले. शंकराने यावे भरतरी असे का म्हटले अशी शंका कोणी घेईल? त्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीत झाला म्हणून शंकराने त्याला त्याच नावाने हाक मारली. विश्वेश्वराच्या देवळातील सर्व हकीकत रेणुकाबाईला कळल्यानंतर तिला खूप आनंद झाला. त्या दिवसानंतर दोघेही त्याला भरतरी या नावानेच हाक मारू लागले.
त्या दंपतीलाही पुत्रसंतती नसल्याने भर्तरीवर दोघांचेही अतिशय प्रेम बसले व ते दोघे त्याचे पालनपोषण अगदी उत्तम रीतीने करू लागले. त्यामुळे मुलालाही आनंद होऊन तोही त्यांच्याशी प्रेमाने व त्यांच्या मनाप्रमाणे वागत असे. पण हा मुलगा चुकल्यामुळे त्याचे आई वडील दुःखी होत असतील व त्याचा शोध करीत असतील. आपल्याला ते भेटले तर ते या मुलाला परत घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वरचेवर येत होती. म्हणून तो त्याच भागात राहून भिक्षा मागून आपले जीवन चरितार्थ चालवू लागला. भर्तरी हा संपूर्ण राजयोगी होता. खेळ खेळताना गावातील मुले जमवून तो राजा बनत असे व दुसऱ्या मुलांना इतर कामे करणारे करी. घोडे, पायदळ व मंत्री वगैरे करून सर्वांना निरनिराळे कपडे देऊन तो स्वतः राजासारखाच सर्व थाट करीत असे. जसा योग असेल तशी त्याची कृती असे. एकदा काठीचे घोडे करून जोराने पळत पळत व तोंडाने हो हो म्हणत व काठीची पाठ थोपटत थोपटत ते गावाबाहेर अरण्यात आले. त्या ठिकाणी खेळताना भर्तरी ठेच लागून पडला व पडताच बेशुद्ध झाला. त्यावेळी त्याने डोळे पांढरे केले. ते सर्व पाहून सर्व मुले तो मेला असे विचार करून, असे समजून घाबरून परत भागीरथीच्या काठी येऊन विचार करू लागले की आता भर्तरी भूत होईल व गावात हिंडून आपल्याला खाऊन टाकील, म्हणून आता आपण बाहेर जाऊ शकत नाही. अशा तऱ्हेचा विचार करून सर्व मुले आपापल्या घरी परतली. इकडे भर्तरी बेशुद्ध होऊन अगदी निश्चलपणे अरण्यात पडला होता. दगडांमुळे त्याचे सर्वांग अगदी ठेचून निघाले होते व त्याच्या सर्वांगातून रक्त वाहत होते. हा सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्याला त्या अवस्थेत पाहून पितृहृदय असल्याने त्याला खूप वाईट वाटले व पुत्राच्या मायेमुळे तो ताबडतोब भूतलावर आला. त्याने भर्तरीला उचलले व आपल्या पोटाशी धरले. त्यानंतर भागीरथीचे उदक आणून ते त्याला पाजले व त्याला सावधान केले. नंतर सूर्याने त्याच्या शरीराकडे कृपादृष्टीने पाहिले.
त्याने पाहताच त्याचे सर्व शरीर पूर्ववत सुंदर झाले. नंतर हे सर्व झाल्यावर आपण स्वतः एका विप्राचा वेश घेतला व भर्तरीला घरी परत घेऊन आला. रस्त्यात भर्तरीला पाहताच मुले म्हणू लागली की भर्तरी भूत होऊन परत आला आहे असे ओरडत ते आपापल्या घरी लपून बसले. मग भर्तरीला सूर्याने घरी आणून रेणुकेच्या स्वाधीन केले. त्यावेळी रेणुकेने त्याची विचारपूस केली. त्या तेजस्वी ब्राह्मणाला पाहून तिने त्याला आपल्या घरात आसनावर बसावयास सांगितले व म्हणाली, महाराज, तुम्ही अतिशय प्रेमाने मुलाला घरी घेऊन आला आहात, तेव्हा आपण कोठून आला आहात, आपले नाव काय आहे, हे कृपा करून मनात काहीही किंतु न आणता मला सांगावे. त्यावर सूर्य म्हणाला, मी या मुलाचा बाप आहे व म्हणूनच मोठ्या ममतेने घेऊन आलो आहे. मी अगदी अंतकरणपूर्वक हा मुलगा तुला अर्पण करीत आहे. तू कोणत्याही प्रकारे मनात शंका न आणता ह्याचे पालनपोषण कर. त्यावर मग रेणुकेने प्रतिप्रश्न केला की तुम्ही याचे जनक कसे ते मला सांगा. सूर्य म्हणाला, मी ब्राह्मणाच्या वेशाने तुझ्याकडे आलो आहे, म्हणून तू मला ओळखू शकणार नाहीस. सूर्य म्हणून जो देव आहे तोच मी. हे सांगून त्याने भर्तरीचा सर्व जन्मवृत्तांत तिला सांगितला व जन्मानंतर हरिणीने त्याचे कसे संगोपन केले तेही तिला सांगितले. नंतर त्याने तिला असे सांगितले की तू हा मुलगा आपल्याच उदरीचा आहे असे मानून अगदी निश्चिंत मनाने याचे संरक्षण कर. हा पुढे अगदी मोठी मोठी कृत्य करून लौकिक प्राप्त करून घेईल. तुझे नशीब उघडले म्हणूनच ह्याची तुला प्राप्ती झाली आहे. हे सर्व वृत्त सांगून विप्रवेशधारी सूर्य परत गेला. सूर्य जेव्हा घरी आला तेव्हा तिचा नवरा जयसिंह हा घरी नव्हता. तो घरी परत आल्याने तिने त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली. ती सर्व हकीकत ऐकून त्यालाही खूप आनंद झाला व मनात जो संशय होता त्याचेही निरसन झाले. नंतर त्याचे मुलावर पूर्ण प्रेम जडले. मुलगा बघता बघता सोळा वर्षाचा होईपर्यंत ते काशीतच राहिले. नंतर मुलाचे लग्न करावे असा विचार मनात आणून ते आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाले.
तेव्हा मार्गाने जात असताना चोरांनी जयसिंहाला ठार मारले व त्याचेकडील सर्व द्रव्य हिरावून घेऊन चोर निघून गेले. पती मेल्याच्या दुःखाने सहन न झाल्याने रेणुकेनेही प्राण सोडले. नंतर भरतरीने त्या दोघांनाही अग्नी देऊन दहन केले व तो निराधार झाला. निराधार झाल्याने तो अतिशय दुःखीही झाला. त्याला काही दुःख आवरेना व निराधार झाल्याने त्याला काळजी वाटू लागली. त्याचवेळी काही व्यापारी त्या मार्गाने जात होते. ते भरतरीला पाहून त्याच्या जवळ आले व त्यांनी त्याची सर्व विचारपूस केली. त्याची हकीकत ऐकून त्यांच्या मनात दया उत्पन्न झाली. मग त्यांनी त्याची समजूत काढली व नशिबी आहे ते भोगलेच पाहिजे असे सांगून आता डोके फोडून काहीही उपयोग नाही असा उपदेश केला. नंतर त्याला आपल्या बरोबर घेऊन ते निघाले. व्यापारी त्याला अन्न वस्त्र देत असत व तोही त्यांची कामे करत असत. अशा तऱ्हेने काही दिवस गेल्यानंतर त्यांच्या समवेत राहिल्यामुळे त्याला आपल्या दुःखाचा विसर पडू लागला. नंतर काही दिवसांनी ते सर्वजण अवंती नगरीस राहिले. आणि या ठिकाणी अध्याय चोवीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीसावा अध्याय काय असेल ते बघूया. धन्यवाद.